जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कवडीचं काय महत्त्व आहे, ही कवडी कशी, कवडीची उत्पत्ती कशी झालेली आहे किंवा विशेष महत्त्व कवडीला कधीपासून मिळालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, कवडी कवडी जी आहे ही लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. समुद्रातून उत्पन्न उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध कुठे ना कुठेतरी लक्ष्मीच्या लक्ष्मीशी जोडला जात असतो. इतकेच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांच्या पूजेमध्ये विशेष आवर्जून उपयोग केलेला असतो तो कवडीचा. लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे. बंधू भगिनींनो, कवड्या किती प्रकारच्या आहेत किंवा किती प्रकारच्या कवड्या असतात किंवा किती कलरच्या कवड्या असतात आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला काहीच कळणार नाही. ज्या ही जी कवडी असते अथवा दे अथवा नाही का बऱ्याच वेळेला देवींच्या पूजेमध्ये किंवा देवीच्या शृंगारामध्ये सुद्धा कवडीला खूप विशेष विशेष कवड्यांचा समावेश केलेला असतो. तर बघा, या ही ज्या कवडी असतात या कसल्या प्रकारच्या कवड्या असतात आज आपण जाणून घेणार आहोत. पहिली कवडी म्हणजे महालक्ष्मी कवडी. ही महालक्ष्मी कवडी तपकीर रंगाचे टिपके असतात याच्यावरती आणि ही जी कवडी असते ही महालक्ष्मी कवडीला म्हटलेलं आहे. दुसरी दुसरी जी कवडी आहे ही अंबिका कवडी. ही अंबिका कवडी जी आहे ती खडबडीत अशी खड खडबडीत असते व पिवळसर रंगाची असते. तिसऱ्या प्रकारची जी कवडी आहे ही येडेश्वर कवडी म्हटलं आहे. ही येडेश्वर कवडी जी आहे ही ही कवडी राखाडी रंगावर राखाडी रंगावर हलके असे पिवळसर छट्ट असते या कवडीवरती. आणि जी चौथ्या प्रकारची कवडी म्हणजे ही आहे यल्लमा कवडी. ही यल्लमा कवडी शुभ्र व दुधासमान निष्क निष्कलक असते. बरेच आराधी लोक किंवा आई सेवेकरी किंवा गोंधळी या कवड्यांच्या माळांना परिधान करत करत होती. तर एक छोटीशी कथा आहे तुळजाभवानीची, तर आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, तुळजाभवानी माता भारती बुवाच्या मठामध्ये जेव्हा सारीपाट खेळत होत्या तेव्हा नारद मुनी तिथे आले आणि आईला विचारले, हे आई जगदंबा, तुझ्या हातामध्ये ज्या कवड्या आहेत त्या कवड्याला विशेष एवढं महत्त्व का आहे? साक्षात तुम्ही या कवडीच्या सम कवडी कवडीच्या बाबतीत म्हटलं तर तुम्ही साक्षात महादेवांना देखील हरवण्यास तयार होत असता. तर जगदंबेने जगदंबा मातेने नारद मुनीच्या हातामध्ये सारीपाठामधील एक कवडी दिली आणि नारद मुनीला सांगितले, जा याच्या याच्या मोलामध्ये मला द्रव्य आणून द्या. तर नारद मुनी गेले आणि नारद मुनी गेल्यानंतर इंद्रदेवांच्या इंद्रदेवांच्या दरबारामध्ये ते गेले आणि त्यांनी दरबारी पोचल्यानंतर ते म्हणाले, कवडीचं कवडीचं तुल्य धन मला मागितलेलं आहे. तर चंद्रदेवांनी काय केलं, चंद्रदेवांनी इंद्रदेवांनी मनोमन ना विनोदमय ते हसले. मग कुबेराने काय केलं, एक छोटंसं तराजू आणलं आणि त्या तराजूमध्ये तराजूमध्ये एक साईडला कवडी ठेवली आणि एक साईडला त्यांचं द्रव्य टाकत होते. तर त्यांनी त्यांच्या भांडारामधील पूर्ण द्रव्य संपून गेलं, पण कवडीच्या कवडीच्या साईडचा जो तराजू होता तो वरती येत नव्हता. अक्षरशः मन मनोमन त्यांना क्षमा वाटली, त्यांनी मनोमनी आई जगदंबेला क्षमा मागितली. तरी देखील इंद्रांनी काय केलं की आपलं जे मुखवट आहे, माथ्यामधलं मुकुट देखील त्यांनी त्या तराजूमध्ये ठेवलं, तरी देखील ती कवडीचं साईड जरासुद्धा हलत नव्हती. मग आई जगदंबेच्या साक्षात समवेत सगळे सर्व देवगण आले, आई जगदंबेला क्षमायाचना केली आणि तेव्हा काय कवडीचं मोल काय आहे त्यांनी आई जगदंबेला सविस्तर बोलले ते. आणि त्यानंतर मग चंद्रदेवांनी आणि सूर्यदेवांनी तेथे येऊन जो क गोमुख तीर्थ आहे त्याचं बांधणी केली, बांध ते बांधलेलं आहे मंदिर. सर्व देवगणांना सांगून तिथे स्नानास यायला सांगितले. यानंतर पण काही लोक असे म्हणतात की यानंतरच हे कल्लोळ तीर्थ म्हटले आहे. तर बघा, कवडीला एवढं विशेष महत्त्व काय आहे, कवडी खूप का खूप कार्यामध्ये उपयोग पडत असते. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं कवडी कोण घालू शकतं किंवा कवडी कोणी घालावी. तर बघा, ज्यांच्या अंगामध्ये संचार होत असतो ती लोक कवडी घालत असतात. पण पहिले आता तुम्ही असं म्हणाल, आपण जर म्हणाल की संचार आहे संचार आहे त्यांनीच कवडीची माळा घालावी, तर मग तुम्ही असं म्हणाल की पूर्वीची जी राजे महाराजे किंवा शिवाजी महाराजाच्या काळामध्ये सर्वच लोक कवड्या घालत होते, कवड्यांच्या माळा घालत होते. आणि असंही म्हटलं जातं की विषय पहिल्याच्या काळामध्ये पूर्वीच्या ज्यांच्या घरामध्ये ध कवड्या होत्या त्यांच्याकडे त्यांना खूप श्रीमंत समजायचं समजायची लोक. तर बघा, ती लोक तशी कर्तृत्ववान पण होती, त्यांची कर्म चांगली होती, त्यांचे आचरण व्यवस्थित होते. आणि जे राजा महाराजे होते ते त्यांच्या राज्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत किंवा जगाच्या हितासाठी खूप काही कार्य केलेले आहेत त्यांनी, तेव्हा ते घालायचे. आता हल्ली कुणी पण घालून कवड्याची माळ घालून काहीतरी बोभाटा उठवत असतात, कवड्याच्या माळा घालून काहीतरी ढोंग करायचे किंवा लिंबच कापायचे आणि के नुसतं कुंकू भंडारा उधळायचा. मग यांनी काय होतं की जे आजूबाजूच्या परिसरातली लोक घाबरत असतात.
तर लोक घाबरून जातात. लोक तुम्हाला म्हणून असं तुम्हाला झुकत नाही तुमच्या पुढे, पण तुमच्या घाबरण्यामुळे की आम्हाला ते काहीतरी करेल देव म्हणून लोक झुकत असतात त्याच्यामुळे. आणि खरं पाहिलं तर पूर्वीच्या काळामध्ये आम्ही छोटं होतो तेव्हा आमच्या आजी आम्हाला कुठे देवीचा कार्यक्रम असेल तर आम्हाला घेऊन जायचा. पण पहिल्या पूर्वीच्या काळातल्या जे लेडीज होत्या त्यांच्या अंगामध्ये संचार व्हायचा तेव्हा मी दोन तीन वेळा बघितलेला आहे की त्या लेडीज एवढ्या सुंदर देखील नव्हत्या दिसायला, पण जेव्हा त्यांच्या शरीरामध्ये तो संचार व्हायचा तेव्हा ते एवढं तेज त्यांच्या चेहऱ्यामध्ये असायचं की त्यांच्याकडे लोक बघतच असायची. म्हणजे एक विशेष रूप त्या लेडीजच्या चेहऱ्यामध्ये दिसायचं. हल्ली तसं नाही आहे. हल्ली देवांच्या नावाखाली खूप बाजारच चाललेला आहे. तर बघा, हे ज्यांच्या अंगामध्ये खरोखर जर संचार असतो ते खूप शांततेने देवी येत असतात, खूप सुंदर त्यांचं असं रूप असतं. तर कवड्याची माळ कुणीही घालू शकतं, पण माझं मत एक आहे की सर्वांनी नाही घातली पाहिजे. कवडीला खूप विशेष महत्त्व आहे. क कवडीला साक्षात लक्ष्मी म्हणून पूजलं जातं. तर कवडीच्या मा अनादर नाही झाला पाहिजे त्या माळांचा. आता काही लोक संचार जरी होत असेल तर काही नाही, पण नुसते गुरुच्या हाताने माळा टाकून येत असतात आणि मग बऱ्यापैकी त्या माळा टाकून आल्या की घरी ते शिष्य काय करतात काहीच नाही, त्यांचं आचरण नीट नसतं आणि आता बोलू नाही शकत, बऱ्याच काय काय त्यांच्या वागणुकी जरा सुद्धा ठीक नसतात. मग असं नाही केलं पाहिजे. तिथे कुठेतरी कवडीचा अपमान आहे. मग कवडीचा अपमान झाल्यानंतर ते तिथं साक्षात त्या लक्ष्मीचा अपमान आहे. मग ह्या चुका टाळल्या पाहिजे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी आता तर संचार झाल्यास किंवा गेनमाळीचा काही विधी असेल, माळपरडी घ्यायची असेल तर त्या माळपरडी बरोबरच ती माळ त्या शिष्यांच्या गळ्यामध्ये दिले जातं. आणि आता मग कवड्यांच्या माळाचे देखील खूप काही प्रकार आहेत. कुठल्या देवीला विशेष तुळजाभवानीला वेगळ्या म्हणजे किती मण्यांची माळ लागते, असे वेगवेगळे प्रकार आहेत. यल्लमाला वेगळ्या मण्यांची असते, सगळ्यांचे एक सेम मणी नसतात, त्यामुळे प्रत्येकाचं वेगवेगळं शास्त्र आहे. रेणुकाला रेणुकाला वेगळ्या म्हणजे किती असं वेगवेगळं विधान असतं की हिला चोपन्न कवड्याची, कुणाला चौसष्ट कवड्यांची, कुणाला एकावन्न कवड्याची, अशा कुणाला चौसष्ट असं म्हणजे वेगवेगळ्या चोपन्न कवड्याची, म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या सर्वांच्या ज्या माळी असतात. आणि सर्वप्रथम सांगायचं म्हणजे ज्यांच्या घरामध्ये खूप टंचाई भासत भासत असेल तिथे सुद्धा लक्ष्मीचा उपयोग या कवडींचा उपयोग केला जातो. आणि बघा तुम्ही एक रुपयाचं जे ना एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे तुम्हाला, जर तुमच्यामध्ये खरोखर जर घरामध्ये जर लक्ष्मीची टंचाई तुम्हाला भासत असेल तुम्ही एक रुपयाचं नाणं घेऊन तीन तपकिरी कवड्या कवड्या लाल वस्त्रावरती घ्यायच्या आहेत, तिला हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती अक्षदा वाहून घ्यायच्या आणि त्या लक्ष्मीला प्रार्थना करायची. प्रार्थना केल्यानंतर त्याची गाठ बांधून तुम्ही कुठेतरी तुमच्या तिजोरीच्या किंवा कपाटाच्या ठिकाणावरती तुम्हाला त्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला लक्ष्मीपूजनला ते कवड्या त्या काढून त्याचं पूजन करायचं आहे.
दुसरं म्हणजे की कुठेतरी तुम्ही विशेष कार्यासाठी जात असेल किंवा तुमचा कुठे इंटरव्ह्यू असेल किंवा तुमचं परीक्षेसाठी तुम्ही जाणार असाल तर एक पांढरी कवडी उजव्या खिशामध्ये ठेवून तुम्ही कुठल्याही कार्याला गेल्यास तुमचं कार्य तुमच्या कार्यामध्ये सफलता मिळते आणि ही खरंच नक्कीच मिळत असते. तुम्ही उपयोग करून पहा. आणि जी तपकिरी कवडी असते, तपकिरी कवडी तुम्ही जर नवीन वाहन घेतला असेल तर एका काळ्या धाग्यामध्ये ती तपकिरी कवडी बांधायची आहे आणि ती निसांजाच्या वेळेला त्या वाहनाला बांधायची आहे. काय होतं ना की जे काही अपघात व्हायचे असेल ते बऱ्यापैकी त्या ती टळत असतात किंवा ती गाडी सुरक्षित राहते असंही मानलं जातं. बऱ्याच ठिकाणी कुठे दुकानामध्ये, धंद्याच्या ठिकाणी तुम्हाला असं वाटत असेल की गल्ला व्यवस्थित होत नाही आहे तर तुम्ही तिथे जी काही दुकानामध्ये तीन किंवा पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये कवड्या जर तिथे तुम्ही पूजल्या तर पैशाचा योग सातत्याने सुरू होतो असं सुद्धा मानलेलं आहे. तर हे जे कवडीचं महत्त्व आहे खूप सांगण्यास खूप खोलात गेलं तर खूप काही आहे कवडीचं सा कवडीचं महत्त्व. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगणार आहे की कवडीचा कवडी ही अनमोल आहे आणि कवडीचा गैरवापर केला नाही पाहिजे. कवडी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तिची विशेष म्हणजे तिची पूजा केली पाहिजे. तुम्ही तिला आई जगदंबेचं स्वरूपच मानलं पाहिजे. आणि कवडी तुमच्या गळ्यामध्ये घातलेली असेल तर तुम्ही आचरण तुमचं व्यवस्थित नक्कीच ठेवायला पाहिजे. या सर्व गोष्टी तुम्ही पाळल्याच पाहिजे. तर तुम्हाला कवडीच्या या कवड्यांच्या माळाविषयी माहिती कशी वाटली तर तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझे व्हिडिओ लाईक करा. म्हणजे तुम्ही आमच्या या सर्व प्रयत्नांसाठी तुमची एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरां इतरां इतरांपर्यंत तो व्हिडिओ शेअर करा. ही दैवी सेवा करायची आहे. जय आदिशक्ती.